अत्यंत हुशार, दहावीच्या परीक्षेत ब्याण्णव टक्के गुण. अनुष्का शांताराम निमशे ही आपल्या वडिलांना स्कूटीवर सोबत घेऊन गुरुवारी सायंकाळी कोणार्क नगर परिसरात किराणा माल खरेदीसाठी गेलेली. घरी परत येत असताना जत्रा चौक नांदूर नाका लिंक रोडवर मागून आलेल्या कारने जोरदार धडक मारली. ही धडक दिल्यानंतर ही चारचाकी वाहने थांबली नाहीत. यामुळे वाहन चालकाचा पोलिसांकडून शोध सुरू आहे. या धडकेत शांताराम निमशे व अनुष्का हे दोघेही दुचाकीवरून खाली पडले. शांताराम निमशे यांच्या उजव्या खांद्याला, कमरेला व डोक्यास मार लागून दुखापत झाली. तसेच मुलगी अनुष्काच्या डोक्यास, हातास आणि दोन्ही पायांना मार लागून गंभीर दुखापत झाली. या दोघांना खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. मात्र उपचार सुरू असतानाच अनुष्काचे रविवारी निधन झालं. तिच्या पश्चात आई, वडील आणि लहान बहीण असा परिवार आहे. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. रविवारी सायंकाळी तिच्यावर नांदूर अमरधाम येथे अंत्यसंस्कार करण्यात आलं. वडिलांसमोरच मुलीने अखेरचा श्वास घेतल्यानं वडिलांनी हळहळ व्यक्त केली आहे.